नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाठ तिसरा निवारा आपापला इयत्ता तिसरी परिसर अभ्यास हा पाठ पाहणार आहोत. सांगा पाहू. एक, मांजर कशासाठी दबा धरून बसली आहे? उत्तर, बिळात लपून बसलेल्या उंदराला पकडण्यासाठी मांजर दबा धरून बसली आहे. दोन, कावळे का घाबरले आहेत? ते मांजराला का हुसकावत आहेत? उत्तर, कावळे मांजराला पाहून घाबरले आहेत. झाडावर कावळ्यांची घरटी आहेत. त्यात त्यांची अंडी आणि पिल्ले आहेत. कावळी त्यांची काळजी घेत आहे. मांजराने घरट्यावर हल्ला करू नये म्हणून इतर कावळे मांजराला हुसकावत आहेत. सांगा पाहू, पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? उत्तर, पक्षी घरटी बनवण्यासाठी कापूस, गवत, काड्या, दोरीचे तुकडे किंवा सुतळीचे तुकडे या गोष्टी वापरतात. सांगा पाहू, बिळात कोणकोणते प्राणी राहतात? उत्तर, बिळात साप, घुशी आणि उंदीर बिळात राहतात. पाळलेल्या कोंबड्या कुठे राहतात? त्यांची राहण्याची सोय कोण करते? उत्तर, पाळलेल्या कोंबड्या खुराड्यात राहतात. जो कोंबड्या पाळतो तोच त्यांची राहण्याची सोय करतो. घराची गरज कशासाठी? एक, आपल्याला आसरा मिळण्याची गरज असते. दोन, निवारा आपल्याला आसरा देतो. तीन, ऊन, वारा, थंडी, पाऊस, चोर, जंगली जनावरे अशापासून निवारा आपले रक्षण करतो. नवा शब्द शिका. निवारा, संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा. स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी. एक, काही प्राण्यांना देखील घरांची गरज असते. दोन, काही प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही परिसरातीलच सुरक्षित जागा निवडतात. तीन, पक्षी घरटी बांधतात. घरट्यात अंडी व पिल्ले सुरक्षित असतात. मधमाशा पोळी बनवतात. घुशी आणि उंदीर जमिनीखाली बिळे पोखरून त्यात राहतात. परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी. एक, कबुतर आणि पारवे कपारीत राहतात. दोन, डोंगरातील गुहांमध्ये वाघ, बिबटे आणि तरस राहतात. तीन, काही प्रकारची वटवाघळे उंच झाडावर राहतात. पाळीव प्राण्याचा निवारा. पाळीव प्राण्यासाठी माणूस निवारा तयार करतो. उदाहरणार्थ गाईसाठी गोठा, घोड्यासाठी तबेला आणि कोंबडीसाठी खुराडे.
स्वाध्याय अ. काय करावे बरे? आजकाल शहरामध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. त्याचे कारण काय असेल? ती पुन्हा वाढायला हवी. उत्तर, पक्ष्याला निवारा मिळवण्यासाठी झाडांची गरज आहे. शहरात वृक्षतोड होते. पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी जागा मिळत नाही. शहरातला गोंगाटा, वाहनाचा धूर या साऱ्यांचा पक्ष्यांना त्रास होतो. ते शहरात थांबत नाही. पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी झाडे वाढवली पाहिजे. पक्ष्यांना दाना पाणी पुरवले पाहिजे. आ. जरा डोके चालवा. एक. मुंग्या कोणत्या पदार्थापासून वारूळ बनवत असतील? उत्तर, मातीच्या कणापासून मुंग्या वारूळ बनवत असतील. दोन. विंचू दगडाखाली का सापडतो असे का म्हणत असतील? उत्तर, विंचू दगडाखाली आसरा घेतो, तोच त्याचा निवारा आहे, म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणत असतील. तीन. काही कबुतर आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? उत्तर, कबुतर आणि पारवे इमारतीच्या भिंतीतील खबदाडीमध्ये आसरा घेतात. उंदीरही मनुष्यवस्तीत बिळे पोखरून निवारा करतात. या दोघांनाही मनुष्यवस्तीच्या जवळ अन्न पाणी मिळते, म्हणून ते मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले असावेत. चार. पुढील चित्रातील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. उत्तर, एक. वाघ गुहा, दोन. कोंबडी खुराडे, तीन. पक्षी घरटे, चार. उंदीर बीड. ई. गाळलेले शब्द भरा. एक. सगळ्या पक्ष्यांची घरटी रिकाम्या जागा नसतात एकसारखी. दोन. रिकाम्या जागा नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. शिंपी. तीन. काही प्राणी आणि निवाऱ्यासाठी स्वतः काहीच करत नाही. खटपट. चार. वाघ, बिबटे रिकामी जागा डोंगराच्या गुहेत राहतात. तरस. पाच. घोड्याच्या निवाऱ्याला रिकामी जागा म्हणतात. तबेला. ई. पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. एक. शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? उत्तर, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी दोऱ्याऐवजी बारीक वेल वापरतो. दोन. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का वाटते? उत्तर, सुगरणी पक्षी घरटी बांधण्यासाठी काटेरी झाडांची निवड करते. ज्या फांद्यावर घरटी असते त्या फांद्यावर झुकलेली पाने असते. ही फांदी खूप उंचीवर असते, त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड असते.
3. पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? उत्तर, घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत व काड्या वापरतात. घरट्याचा हात घालण्यासाठी कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडे वापरतात. यामुळे आतून मऊ आणि उबदार होते. 4. सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाही? उत्तर, सिमेंटने बांधलेले बांधकाम उंदीर व घुशींना पोखरता येत नाही. म्हणून सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा येत नाही. 5. अंधाऱ्या गुहामध्ये राहणारे वटवाघुळे आणखी कुठे निवारा शोधतात? उत्तर, अंधाऱ्या गुहामध्ये राहणारे वटवाघळे जुन्या, पडक्या आणि ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात.